धुळे सोलापूर महामार्गावर अतिशय जीव मुठीत घेऊन नागरिक प्रवास करीत आहेत, तरी टोल टॅक्स नॅशनल हायवे घेऊन सुद्धा पाहिजे तशी सुविधा नाही. हायवे प्रशासक झोपेचे सोंग तर घेताना दिसत आहे. धुळे सोलापूर महामार्गावर तीन पदरी रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. या खड्ड्यामुळे अपघाती वळण तयार झाले आहे. गाडीचे वेग नियंत्रणही सुटताना दिसत आहे. या ठिकाणी अपघातात जीवितहानी होऊ शकते. या रस्त्यावरून चारचाकी वाहने नेहमी मोठ्या संख्येने ये जा करीत असतात. या खराब रस्त्यामुळे सर्वसामान्य वाहन चालक, मालक यांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. धुळे सोलापूर महामार्ग हा प्रामुख्याने राष्ट्रीय महामार्ग एन एच बावन्न आहे, जे पूर्वी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक दोनशे अकरा म्हणजेच एन एच दोनशे अकरा हा मार्ग तीन चार जिल्हे जोडणारा मार्ग आहे. या मार्गाने लहान मोठ्या तब्बल हजारोंच्या संख्येने वाहने प्रवास करत आहेत. दुचाकी सोडून सर्व वाहने टोल टॅक्स भरून रस्त्याचा वापर करत आहेत. टोल टॅक्स भरून ही जर सुविधा जनतेला मिळेना, शासन व टोलचे ठेकेदार मात्र जनतेची लूट फसवणूक करीत आहेत. जर सुविधा नाही तर टोल टॅक्स कशाचे द्यावे? हातनूर टोल प्लाझाकडून जवळ एकोणावीस किलोमीटर अंतरावर पुढे पळसवाडी ते माळीवाडा दौलताबादपर्यंत मध्ये जागोजागी तेवीस किलोमीटरच्या आत खड्डेच खड्डे झालेले आहेत. ठेकेदार व शासन झोपेतच आहेत. भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणचे डोळे बंदच आहेत. प्रवाशांना अतिशय त्रास भोगावे लागत आहेत. खड्ड्याची सुरुवात ही पळसवाडी ते वेरूळ, कसाबखेडा, जमाला, फतियाबाद, माळीवाडा, दौलताबादपर्यंत नजरेत येत आहे. एकीकडे शासन जनतेला एक्सप्रेस हायवेचे लाभ देण्याचा कार्यक्रम राबवण्यात हजारो कोटी रुपये खर्च करून ही तीळमात्र जनतेला लाभ नाही. टोल टॅक्स, रोड टॅक्स भरारीने वसूल करून सुविधा उपलब्ध नाही. याला जबाबदार कोण? कधीपर्यंत जनतेला फसवणुकीचा सामोरे जावे लागेल? टोल प्लाझा साठ किलोमीटरच्या अंतरावर असते. साठ किलोमीटरमध्ये तेवीस किलोमीटर रस्ता खराब आणि खराब रस्त्याचे टोल टॅक्स किती? नागरिकांना मूर्खात टोल प्रशासक काढताना दिसत आहे. लवकरच खड्डेमुक्त रस्ता करावा अशी नागरिकांमध्ये चर्चा आहे. नसता टोल भरणार नाही असेही नागरिक बोलताना दिसत आहेत. KAYDA LIVE बातमीसाठी कन्नड प्रतिनिधी जावेद खान पठाण, संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी KAYDA LIVE news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.